नमस्कार मित्रांनो, ALL THE BEST या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, राज्यातील सर्व शाळा, विद्यार्थी, पालक तसेच शिक्षक कर्मचाऱ्यांसाठी आत्ताच्या क्षणाची अतिशय महत्त्वाची व सर्वात मोठी अशी बातमी आहे. कारण की शिक्षण विभागाने शाळांबाबतचा हा निर्णय रद्द केलेला असून आता परत हा निर्णय लागू करून याची अंमलबजावणी करण्याचे माननीय शिक्षण मंत्री दादा भुसे यांच्याकडून संकेत मिळत आहेत. याबाबत सविस्तर पाहूया. तत्पूर्वी आपल्याला ही माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, तसेच नवनवीन अपडेट्ससाठी ALL THE BEST या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर चला पाहूयात. राज्य शासनाकडून शालेय विद्यार्थ्यांना मध्यान्ह भोजन दिले जाते. या मध्यान्ह भोजनात पोषक तत्वांचा समावेश असावा असा नियम असून गेल्या काही दिवसांपासून या पोषण आहारातून अंडी गायब झाली आहेत. या प्रकरणी काही दिवसांपूर्वी राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी जिल्हाधिकाऱ्यांमार्फत राज्य सरकारला अंडी पाठवून निषेध व्यक्त केला होता. यानंतर हे प्रकरण चांगलेच चर्चेत आले आहे. आता मध्यान्ह भोजनात पुन्हा अंडी सुरू करण्याबाबत राज्याचे शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी मोठे संकेत दिले आहेत. ज्या विद्यार्थ्यांना अंडी हवी त्यांना उपलब्ध करून देऊ असे त्यांनी म्हटले आहे. अंड्यांमधून प्रोटीन्स मिळतात. मागील काळात अंडे निकृष्ट असल्याच्या पालकांच्या तक्रारी होत्या. त्यामुळे शालेय विद्यार्थ्यांना पोषण आहारातून अंडी देण्याचा निर्णय स्थगित करण्यात आला होता. मात्र पुन्हा आता पालकांमधून अंडी देण्याची मागणी जोर धरू लागली आहे. ज्या विद्यार्थी पालकांना अंडी देण्याची आवश्यकता आहे त्यांना अंड्यांची उपलब्धता शिक्षण विभागाकडून करून देण्यात येईल अशी माहिती शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी दिली आहे.